नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या YBD Academy या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ पदभरती 2025 ला सुरुवात झालेली आहे. 10वी 12वी पास वरती 529 जागांसाठी ही नवीन पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. या पदभरतीविषयी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रकल्पग्रस्त. तर प्रकल्पग्रस्त या मुद्द्यावरती व्हिडिओच्या शेवटी आपण चर्चा करणार आहोत, तर व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, संपूर्ण जाहिरात मी इथं ओपन करून घेतलेली आहे. 25 फेब्रुवारी 2025 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 10 मार्च 2025 पासून सुरुवात होणार आहे आणि 10 एप्रिल 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. त्याच सोबत आपल्याला पदांनुसार आपल्याला किती जागा उपलब्ध आहे, कॅटेगरीनुसार आरक्षणानुसार कुठे किती जागा उपलब्ध आहे, बाकी शैक्षणिक पात्रता, वयाची अट याबद्दल आता सविस्तर माहिती आपण जाणून घेत आहोत. तर बघा, पहिलं पद दिलेलं आहे प्रयोगशाळा परिचर हे पद असणार आहे मित्रांनो. एकूण जर म्हटलं तर 39 पदांचा समावेश आहे. आपल्याला इथे बेसिक पेमेंट दिलेले आहे 19,900 ते 63,200 पर्यंत. म्हणजेच आपल्याला इतर यामध्ये बेसिक पेमेंट धरून आता इतर महागाई भत्ते, इतर देय भत्ते आणि इतर भत्त्यांचा जो समावेश असतो, टोटल जर एकत्रित पेमेंट म्हटलं तर तुमचं पेमेंट इथं 29,000च्या आसपास इथं स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. ठीक आहे, सर्व पदांसाठी आपल्याला चांगलं पेमेंट बघण्यासाठी भेटलेलं मित्रांनो. 10वी 12वी पास वरती ही पदभरती असणार आहे. पुढे आपल्याला प्रत्येक पदानुसार कुठं किती जागा आहे, कॅटेगरीनुसार संपूर्ण माहिती दिलेली आहे. जसे की प्रयोगशाळा परिचर या पदासाठी एकूण जर म्हटलं तर 39 जागांचा समावेश आहे. टोटल जर म्हटलं तर कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार इथं जागा दिलेल्या आहेत, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता, संपूर्ण माहिती इथं जाणून घेऊ शकता. पुढे बघा, आपल्याला 2 नंबरचं पद दिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, परिचर हे पद असणार आहे, फक्त परिचर हे पद असणार आहे मित्रांनो. याच्यासाठी एकूण 80 जागांचा इथं समावेश आहे. ठीक आहे, 80 जागांसाठी इथं ही पदभरती आलेली आहे परिचर या पदासाठी. ठीक आहे, यामध्ये जर म्हटलं तर एकूण बेसिक पेमेंट दिलेलं आहे 15,500. ठीक आहे, 15,000 ते 47,600 पर्यंत पेमेंट असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, 10वी पास होती पद भरलं जाणार आहे. टोटल 80 जागांचा समावेश आहे. कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार कुठे किती जागा आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या PDF मध्ये दिलेली आहे, जी की तुम्ही त्या स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, पुढे आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक पदानुसार शैक्षणिक पात्रता, वयाची अट काय असणार आहे, संपूर्ण माहिती पुढे आपण जाणून घेणार आहोत. पुढे आपल्याला चौकीदार हे पद असणार आहे मित्रांनो. एकूण 50 पदांचा समावेश आहे. पेमेंट दिलेले बेसिक पेमेंट इथं 15,000 ते आपल्याला 47,600. म्हणजे आता हे बेसिक पेमेंट असतं मित्रांनो, यामध्ये इतर देय भत्ते, इतर महागाई भत्त्यांचा समावेश होतो. म्हणजे स्टार्टिंग पेमेंट तुमचं इथं 22 ते 25,000 पर्यंत असणार आहे मित्रांनो. आणि हे पेमेंट वाढून आरामशीर तुम्हाला 70,000 पेक्षा जास्त जाणार आहे. ठीक आहे, कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार इथं जागा दिलेल्या आहेत, ज्या की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. पुढील आपल्याला 4 नंबरचं पद दिलेलं आहे ग्रंथालय परिचर. ठीक आहे, या पदासाठी जर म्हटलं तर आपल्याला 5 पदसंख्या बघण्यासाठी भेटलेल्या आहे. कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार कुठं किती जागा आहे संपूर्ण माहिती इथं स्क्रीनवरती दिलेली आहे. पेमेंट आपल्याला याच्यासाठी देखील 15,000 ते 47,600 पर्यंत असणार आहे.
पुढे जर म्हटलं तर बघा हॉलमॅनचं पद असणार आहे मित्रांनो. याच्यासाठी जर म्हटलं तर दोन पदसंख्या उपलब्ध आहे. पेमेंट आपल्याला 16,600 ते 52,400 पर्यंत हे पेमेंट असणार आहे. कॅटेगरीनुसार कुठे किती जागा आहे संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला 6 नंबरचं पद असणार आहे, माळी हे पद असणार आहे मित्रांनो. 8 पदसंख्या उपलब्ध आहे. याच्यासाठी जर म्हटलं तर पेमेंट असणार आहे 15,000 ते 47,600 पर्यंत. ठीक आहे, कॅटेगरीनुसार तुम्ही जागा इथं बघून घ्या. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला सहाय्यकचं पद असणार आहे, एकच पदसंख्या असणार आहे मित्रांनो. तीही पदसंख्या इथं खुला प्रवर्गासाठी असणार आहे. तर याच्याबद्दल देखील तुम्हाला माहिती दिलेली आहे जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. पुढे आपल्याला मजूरचं पद असणार आहे. ठीक आहे, मजूर या पदासाठी जर म्हटलं तर आपल्याला एकूण 344 जागांचा समावेश इथं बघण्यासाठी भेटलेला आहे. तर या पदासाठी सर्वात पदसंख्या जास्त आपल्याला बघण्यासाठी भेटलेली आहे. तर टोटल जर म्हटलं तर आपल्याला 15,000 ते 47,600 पर्यंत इथं पेमेंट असणार आहे मित्रांनो. हे बेसिक पेमेंट आहे, आपल्याला स्टार्टिंग पेमेंट इथं 24 ते 25,000 पर्यंत असणार आहे. ठीक आहे, हे पेमेंट तुम्हाला 70,000च्या आसपास इथं आपल्याला वाढून गेलेलं बघण्यासाठी भेटून जाईल. ठीक आहे, प्रत्येक कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार कुठे किती जागा आहे संपूर्ण माहिती तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, तर चला पुढे जर म्हटलं तर आता आपण संपूर्ण पदानुसार टोटल माहिती जाणून घेतली, कोणत्या पदासाठी किती जागा आहे, कॅटेगरीनुसार कुठे किती जागा आहे. टोटल जर म्हटलं तर 529 जागांचा समावेश आहे मित्रांनो. आता प्रत्येक पदानुसार आपल्याला शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, परीक्षा कशा प्रकारची असणार आहे, परीक्षेसाठी कोणकोणत्या विषयांवरती किती प्रश्न विचारले जातील याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात इथं आता माहिती देऊन घेतो. तर बघा आता सर्वप्रथम जर म्हटलं तर प्रत्येक पदासाठी जवळपास अभ्यासक्रम हा सारखाच दिलेला बघण्यासाठी भेटत आहे. ठीक आहे, फक्त इथे जर म्हटलं तर आपल्याला जे चौकीदारचं पद आहे किंवा आपण खाली जर आलो तर बघा आपल्याला जे माळी पद आहे किंवा मजूर पद आहे या पदांसाठी थोडेसे आपल्याला जे जो अभ्यासक्रम आहे थोडासा वेगळा दिलेला बघण्यासाठी भेटलेला आहे. काय अडचण नाही, संपूर्ण आता माहिती आपण जाणून घेऊयात. इथं जर विचार केला तर पहिलं जे पद होतं प्रयोगशाळा परिचर. ठीक आहे, प्रयोगशाळा परिचर या पदासाठी आपण 10वी पास असेल तरी इथं अर्ज करू शकता. ठीक आहे, 10वी पास सर्व उमेदवार इथं अर्ज करू शकता. इथं परीक्षा होणार आहे मित्रांनो, टोटल जर म्हटलं तर 100 प्रश्नांची आणि 200 गुणांची ही परीक्षा असणार आहे. यामध्ये मराठीवरती जर म्हटलं तर आपल्याला 25 प्रश्न असतील, इंग्रजीवरती 25 प्रश्न, त्यानंतर आपल्याला GKGS म्हणजे सामान्य ज्ञानवरती 25 प्रश्न आणि बुद्धिमत्ता चाचणीवरती आपल्याला 25 प्रश्न. हे 25-25 प्रश्न विचारले जातील तुम्हाला 50 गुणांसाठी. ठीक आहे, म्हणजे टोटल एक प्रश्न 2 गुणांसाठी तुम्हाला विचारला जातो मित्रांनो. अशाच प्रकारचे 100 प्रश्न विचारले जातील 200 गुणांसाठी. हाच पॅटर्न सेम आपल्याला कंटिन्यू झालेला बघण्यासाठी भेटणार आहे. ठीक आहे, तर बघा आता मित्रांनो पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो. ठीक आहे, आता रेल्वे विभागामध्ये देखील जरी विचार केला तर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती चालू आहे मित्रांनो. यामध्ये NTPC ची पदभरती म्हणा, त्यासोबत RPF कॉन्स्टेबलची पदभरती म्हणा, ग्रुप डी ची आता 32,000 जागांसाठी पदभरती आलेली आहे. या जागा एकूण 58,000 पेक्षा जास्त होणार आहे. तर या सर्व पदभरतींसाठी आपल्यासाठी अतिशय एक महत्त्वाच्या पुस्तकाची माहिती इथं देऊन घेत आहे मित्रांनो. बघा रेल्वे विभागामध्ये सर्व कोणत्याही पदभरतीची तुम्ही तयारी करत असाल तर त्याच्यासाठी प्रश्नपत्रिका संच खूपच महत्त्वाचे असतात. तर लेटेस्ट झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा संच तुम्हाला या स्मार्ट स्टडी पब्लिकेशनच्या पुस्तकामध्ये बघण्यासाठी भेटून जाईल. ठीक आहे, तर हे पुस्तक तुम्ही त्याच्यासाठी वापरू शकता, RRB प्रश्नपत्रिका संच.
यामध्ये लेटेस्ट झालेल्या ग्रुप डी चे आपल्याला 2022 चे पेपर बघण्यासाठी भेटतील, NTPC चे आपल्याला 2021 चे किंवा ALP चे आपल्याला 2024 चे, त्यासोबत SI चे आपल्याला 2024 चे पेपर झालेले बघण्यासाठी या पुस्तकामध्ये आपल्याला भेटून जातील. ठीक आहे, कारण मार्केटमध्ये आपल्याला प्रश्नपत्रिका संच भरपूर भेटून जातील, परंतु बहुतेक प्रश्नपत्रिका संच हे हिंदी लँग्वेजमध्ये आहे, परंतु आता रेल्वेच्या सर्व पदभरती आपल्याला मराठी लँग्वेजमध्ये देखील देता येणार आहेत आणि सर्व विद्यार्थी आता मराठी लँग्वेजमध्ये देत आहे. ठीक आहे, तर त्या हेतूने आपल्याला हे प्रश्नपत्रिका संच सर्वात महत्त्वाचा असणार आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचा. ठीक आहे, तर याचा डेमो देखील तुम्हाला इथं दाखवून घेतो, थोडक्यात डेमो कसा असणार आहे. तर बघा इथे जर म्हटलं तर आपल्याला बघा डेमो इथं बघण्यासाठी भेटून जाईल. तर यामध्ये कोणकोणते आणि कोणकोणत्या दिवशी त्याचे पेपर झालेले आहेत, कोणकोणत्या प्रश्नपत्रिका तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटणार आहे, सविस्तर माहिती इथं दिलेली आहे, टाइम टेबल, इथं शिफ्टचा टायमिंग वगैरे संपूर्ण माहिती तुम्हाला इथं या पुस्तकामध्ये बघण्यासाठी भेटून जाईल. ठीक आहे, तर हा डेमो असणार आहे या स्वरूपामध्ये या पुस्तकामध्ये संपूर्ण आपल्याला प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत मित्रांनो, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, लेटेस्ट झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला या पुस्तकामध्ये मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी भेटून जाईल. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक तुम्ही वापरू शकता रेल्वेच्या कोणत्याही पदभरतीची तुम्ही तयारी करत असाल तर. हे पुस्तक तुम्हाला जवळच्या कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा Amazon फ्लिपकार्टवरून देखील हे पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता, तुम्हाला आरामशीर हे पुस्तक भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर चला आता पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करत आहोत. अजून एक महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी इथे देऊन घेतो. बघा आता यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला हा अभ्यासक्रम दिलेला आहे. ठीक आहे, आता अभ्यासक्रमानुसार जर विचार केला तर आपल्याला कोणकोणत्या नोट्स महत्त्वाच्या असणार आहे हे देखील माहिती करून देतो. आता या पदभरतीसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज केला त्यानंतर तुम्हाला इथं परीक्षेसाठी काय आपण नोट्स देखील काढलेल्या आहेत त्याच्याबद्दल देखील तुम्हाला थोड्या वेळात माहिती देऊन घेतो. आता परिचर हे पद असणार आहे मित्रांनो, याच्यासाठी देखील फक्त 10वी पास असणं गरजेचं असणार आहे. 10वी पास सर्व उमेदवार इथं ऑनलाईन अर्ज सादर करू शकता, काय अडचण नाही. ठीक आहे, 10वी पास उमेदवारांसाठी पदभरती असणार आहे मित्रांनो, याच्यासाठी देखील आपल्याला अभ्यासक्रम हा सारखाच दिलेला आहे. अभ्यासक्रमाचं बोलायचं जर म्हटलं तर मराठीवरती 25 प्रश्न, इंग्लिशवरती 25 प्रश्न, GKGS वरती 25 प्रश्न, बुद्धिमत्तावरती 25 प्रश्न, टोटल 100 प्रश्न विचारले जातील 200 गुणांसाठी. ठीक आहे, हाच अभ्यासक्रम असणार आहे. तर या पदभरतीसाठी तुम्ही कोणत्या पदासाठी जर आपण अप्लाय केलं तरी तुम्हाला जवळपास इथं 4 ते 5 पदांसाठी याच प्रकारे अभ्यासक्रम दिलेला आहे. 10वीच्या लेवलचा अभ्यासक्रम असणार आहे. तर त्या हेतूने तुमच्यासाठी नोट्स देखील आपण तयार केलेले आहेत, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती तुमच्यासाठी इथं देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, आपण आपल्या नोट्समध्ये कोणकोणत्या विषयांच्या नोट्स देणार आहे. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी लेटेस्ट 2 वर्षाचे यामध्ये भेटणार आहे, IMPGK चा समावेश असणार आहे. त्यासोबत लेटेस्ट झालेल्या TCS पॅटर्ननुसार तुम्हाला ज्या प्रश्नपत्रिका आहे त्या देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. या सर्व नोट्सची एकत्रित किंमत ठेवलेली आपण 149 रुपीज. ठीक आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला जे 149चं पेमेंट ठेवलेलं आहे या नंबरवरती पेमेंट करायचं आहे 91 39 64 31 99. ठीक आहे, 91 39 64 31 99 या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचं, फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने, आणि याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला 10 ते 15 मिनिटांमध्ये या सर्व विषयांच्या नोट्स PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिल्या जातील. ठीक आहे, तर अतिशय कमी किमतीमध्ये सर्व विषयांच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय. आपल्यासाठी या पदभरतीसाठी या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. तर या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. तर हाच अभ्यासक्रम दिलेला आहे, त्याच्यानुसार आपण नोट्स देखील उपलब्ध करून देत आहोत. तर चला पुढील आपल्याला चौकीदार पद दिलेले मित्रांनो, याच्यासाठी 7वी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. 7वी पास असाल तरी तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकता. या पदासाठी इथं 60 गुणांची व्यावसायिक चाचणी होणार आहे. ठीक आहे, आणि 10 गुणांची जर म्हटलं तर शारीरिक चाचणी तुमची घेतली जाणार आहे. टोटल जर म्हटलं तर 100 गुणांवरती तुमचं इथं सिलेक्शन असणार आहे. ठीक आहे, आता यामध्ये जर म्हटलं तर 7वी पास उमेदवार इथं अर्ज करू शकता. माजी सैनिक असेल तर प्राधान्य दिलं जाईल, परंतु या प्राधान्याचा तेव्हाच विचार केला जातो जेव्हा दोन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सारखेच मार्क असतील आणि त्याच मार्कावरती कट ऑफ लागलेला असेल. किंबहुना एखाद्या विद्यार्थ्याला जसं की 75 मार्क आहे, ठीक आहे, 75 मार्क आहे, दोन विद्यार्थ्यांना 75 मार्क आहे आणि कट ऑफ देखील 75 मार्कावरतीच लागलेला आहे. लास्टचा जो विद्यार्थी आहे 75 मार्कावरती त्याचं सिलेक्शन झालेलं आहे, परंतु दोन विद्यार्थी तसे आहेत, तर तेव्हा प्राधान्यवाल्याचा विचार केला जातो. अदरवाईज कोणत्याही ठिकाणी प्राधान्यवाल्या विद्यार्थ्याचा विचार केला जात नाही. म्हणजे तेव्हा फक्त माजी सैनिकांचा विचार केला जाईल. तुम्हाला जर 76 मार्क पडले तर डायरेक्टली त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होईल ज्याला 76 मार्क आहे त्याचं. ठीक आहे, त्याच्यामुळे प्राधान्याविषयी एवढं काही कन्फ्युज होऊ नका. फक्त प्राधान्याचा विचार तेव्हाच केला जातो जेव्हा सेम कॅटेगरीचे विद्यार्थी आणि सेम मार्कावरती कट ऑफ लागतो तेव्हा. ठीक आहे, त्यामुळे जास्त काही काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर पुढे बघा, आपल्याला 4 नंबरचं पद दिलेलं आहे ग्रंथालय परिचर. ठीक आहे, या पदासाठी जरी म्हटलं तर आपण 10वी पास असणं गरजेचं असणार आहे. त्याच सोबतच शासन मान्यता प्राप्त संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान 3 महिन्या मुदतीचा अभ्यासक्रम आपण पूर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे. याच्यासाठी देखील अभ्यासक्रम हा सारखाच दिलेला आहे मित्रांनो, जो की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर पुढील आपल्याला माळी हे पद दिलेले आहे मित्रांनो, कृषी विद्यापीठ मान्यता प्राप्त संस्थेचा एक वर्षाचा आपला एक वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण पूर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे या पदासाठी. ठीक आहे, आणि याच्यासाठी जरी म्हटलं तर आपल्याला इथं परीक्षा यामध्ये जर म्हटलं तर डायरेक्टली व्यावसायिक चाचणी असणार आहे आणि 60 गुणांची शारीरिक चाचणी इथं असणार आहे. ठीक आहे, यामुळे आपल्याला यासाठी परीक्षा नसणार आहे. ठीक आहे, तर आपली डायरेक्टली इथं व्यावसायिक चाचणी घेतली जाईल, तिथं बोलवून जिथं पण लोकेशन असेल तिथं बोलवून व्यावसायिक चाचणी घेतली जाते, त्याला आपल्याला मार्क दिले जातात आणि 40 गुणांची इथं शारीरिक क्षमता चाचणी इथं होणार आहे. ठीक आहे, मजूर या पदासाठी देखील जर म्हटलं तर फक्त चौथी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे आणि संबंधित क्षेत्रामध्ये काही अनुभव असेल मजूर या क्षेत्रामध्ये तर तुम्हाला प्राधान्य देखील दिलं जाणार आहे. याच्यासाठी देखील जर म्हटलं तर आपल्याला 60 गुणांची इथं व्यावसायिक चाचणी असणार आहे मित्रांनो, 40 गुणांची शारीरिक चाचणी तुमची इथं असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर हॉलमॅन्स या पदासाठी जरी म्हटलं तर आपल्याला 10वी पास असणं गरजेचं असणार आहे किंवा समकक्ष तुम्ही ITI pass केला असेल, 10वी समकक्ष एखादा तुम्ही कोर्स केलेला असेल तर देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. आपल्याला याच्यासाठी देखील 100 गुणांची आणि सॉरी 100 प्रश्नांची आणि 200 गुणांची इथं परीक्षा असणार आहे. प्रत्येक विषयावरती तुम्हाला 25-25 प्रश्न असे 100 प्रश्न 200 गुणांसाठी विचारले जातील. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता या विषयांचा समावेश असणार आहे.
सहाय्यक हे पद देखील इथं चौथी पास वरती असणार आहे आणि त्याचसोबत याच्यामध्ये देखील तुमचं इथं एखादा कोर्स किंवा प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. आणि याच्यासाठी देखील म्हटलं तर आपल्याला 60 गुणांची व्यावसायिक चाचणी आणि 40 गुणांची जर म्हटलं तर शारीरिक क्षमता चाचणी इथं होणार असल्याचं इथं समोर आलेलं आहे. ठीक आहे, तर या पदानुसार आपल्याला बघा कोणकोणत्या पदासाठी काय शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. पुढे जर म्हटलं तर वयोमर्यादा काय असणार आहे बघा, कमीत कमी 18 वर्ष. ठीक आहे, आणि आपली वयोमर्यादा गणण्याचा दिनांक इथं दिलेला आहे 31/3/2025. ठीक आहे, एज कॅल्क्युलेट 31 तारखेपासून आपलं केलं जाणार आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जास्तीत जास्त आपल्याला वयोमर्यादा 45 वर्ष इतकी ठेवण्यात आलेली आहे. 18 ते 45 वर्ष इथं आपण इथं अर्ज करू शकता. राखीवसाठी जर म्हटलं तर आपल्याला 38 + 3 वर्षाचा इथं आपल्याला कालावधी ठेवण्यात आलेला आहे. राखीवसाठी 43 + 3 वर्ष म्हणजे 45 वर्षपर्यंत, दिव्यांगासाठी देखील 45 वर्षपर्यंत, अंशकालीन पदवीधर, ठीक आहे, याच्यासाठी जर म्हटलं तर 55 वर्षपर्यंत ते उमेदवार इथं अर्ज करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे मुद्दा इथं आपल्याला दिलेला बघा, इथं सदर जाहिरात इथं प्रकल्पग्रस्तांसाठी असल्यामुळे प्रवर्ग सोडून, ठीक आहे, खालील प्रवर्ग सोडून इतर प्रवर्गासाठी इथं जी वयोमर्यादा आहे ती 45 वर्ष ठेवण्यात आलेली आहे. तर हे देखील मी पुढे तुम्हाला लगेच समजून सांगणार आहे, ही जाहिरात कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आहे, बाकीची संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे मी देणारच आहे. ठीक आहे, ऑनलाईन अर्ज 10 मार्चपासून इथं सुरुवात होणार आहे मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 एप्रिल 2025 असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा आपल्याला परीक्षा पद्धती दिलेली मित्रांनो, त्यासोबत परीक्षेचं स्वरूप दिलेलं आहे, ते इथे स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मागे जेव्हा आपल्याला जो अधिनियम आला होता किंवा शासन निर्णय झाला होता 4/5/2022 नुसार, याच्यानुसार विहित केलेले जे पण मुद्दे होते त्याच्यानुसार आपली परीक्षा होणार आहे किंवा आपलं सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. त्यासोबत आपल्याला परीक्षा शुल्क किती असणार आहे, 500 रुपये खुला प्रवर्गासाठी आणि मागासवर्गीय किंवा आपल्याला अनाथ यांच्यासाठी जर म्हटलं तर 250 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथं आरक्षणानुसार संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही ही माहिती जाणून घेऊ शकता. ठीक आहे, तर या आरक्षणाअंतर्गत तुम्ही अर्ज करणार असाल तर त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे, ती देखील तुम्ही एकदा वाचून घ्या. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता सर्वात पहिले मी व्हिडिओ करण्याच्या अगोदर तुमच्यासाठी अशी माहिती दिली होती की ही पदभरती प्रकल्पग्रस्तांसाठी महत्त्वाची असणार आहे. प्रकल्पग्रस्त हा मुद्दा आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेऊयात. तर आता त्याबद्दल इथं माहिती आपण जाणून घेत आहोत. तर बघा मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ या अंतर्गत ही 50% जी प्रकल्पग्रस्त पदभरती आहे ती इथं होत आहे मित्रांनो. म्हणजे या पदभरतीसाठी जर म्हटलं तर प्रकल्पग्रस्त जे पण उमेदवार असतील तेच इथं अर्ज करू शकता. आणि ही स्पेशली पदभरती इथं आपण वाचू शकता मित्रांनो. इथे बघा आपल्याला ज्या पण उमेदवारांची किंवा त्यांच्या घरच्यांची जमीन तिथं गेलेली असेल, ठीक आहे, ज्या इथं बघा आपल्याला जमीन संपादित केलेल्या आहेत, म्हणजे आता या कृषी विद्यापीठामध्ये ज्या पण उमेदवारांची किंवा त्यांच्या घरच्यांची नातेवाईकांची जमीन गेलेली असेल, त्यांच्याकडे प्रकल्पग्रस्ताचा दाखला असेल तर त्यांच्यासाठी ही पदभरती असणार आहे. आता मागे जर म्हटलं तर आपले महाराष्ट्रामध्ये राहुरी कृषी विद्यापीठाची देखील 50% राखीव पदभरती झाली मित्रांनो प्रकल्पग्रस्तांसाठी, म्हणजे तेथील रहिवाशांचे ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत कृषी विद्यापीठामध्ये तर त्यांच्यासाठी ही स्पेशल पदभरती होत असते मित्रांनो. आणि त्याच प्रकारे इथं आपल्याला ही डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या जिल्ह्याची झालेली बघण्यासाठी भेटत आहे किंवा कृषीनगर अकोला या ठिकाणाची झालेली बघण्यासाठी भेटत आहे. इथे स्पष्टपणे हा मुद्दा दिलेला आहे जो की तुम्ही इथं वाचून घेऊ शकता मित्रांनो. ही एक विशेष पदभरती होत आहे मित्रांनो. या अंतर्गत 50% या ज्या जागा आहेत मित्रांनो स्पेशल प्रकल्पग्रस्तांसाठी इथं भरल्या जात आहे अशा प्रकारचे इथं म्हटलं जात आहे मित्रांनो, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, तर या स्वरूपामध्ये ही पदभरती होत आहे मित्रांनो, जी की तुम्ही इथं जाणून घेऊ शकता. या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती इथं उपलब्ध करून दिलेली आहे जाहिरातीमध्ये. आणि इथं स्पष्टपणे इथं म्हटलेलं आहे ही एक आपल्याला प्रकल्पग्रस्त कुटुंबामधून, ठीक आहे, ज्यांच्या पण जमिनी गेलेल्या आहेत किंवा ते प्रकल्पग्रस्तामध्ये येत आहे त्या ठिकाणी, तर यांच्यासाठी ही एक विशेष भरती होत आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि त्यांच्याकडून हे ऑनलाईन अर्ज इथं मागून घेण्यात येत आहे. ठीक आहे, त्यामुळे अदर विद्यार्थी इथं अर्ज करू शकत नाहीये, जे प्रकल्पग्रस्त आहेत तेथील स्थानिक रहिवासी असतील तर त्यांच्यासाठी ही स्पेशल पदभरती असणार आहे. अदरवाईज तुमचे काही प्रश्न असतील तर ऑफिशियल नंबर वेबसाईटवरती दिलेले आहे किंवा जाहिरातीमध्ये आपल्याला काही हेल्पलाईन आपल्याला कॉन्टॅक्ट दिलेला आहे, तिथे तुम्ही संपर्क करू शकता. बाकीचे तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्या प्रश्नाचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत असतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला आता पुढे, जय हिंद, जय महाराष्ट्र.